तर नमस्कार मंडळी, आपण निघालो हे बोरिवली वेस्ट. बोरिवली वेस्टकडनं आपण गोराई खाडीच्या दिशेने निघालो. आता गोराई खाडीत आपण हे फेरी बोटमध्ये आपली गाडी घेतलेली आहे आणि आपण गोराई बीचवर जातो. गोराई बीचवर गेल्यानंतर आपण बघितलं हे बघा, आता आपण गोराई बीचवर गेलेलो आहो. ते आपण आपले गाडी आपण उतरून घेतो आणि इकडनं उतरवल्यानंतर आपण काय करूचा तर पुढे दाखवते बघा. आता हे बघा, हे सगळेजण असे गोराई बीचला येताना अशा फेरी बोटमधनंच आपले मोटरसायकल का आपण प्रवास करतो आणि खूप छान छान अनुभव येतात याच्यातनं आपण घेताना. आणि खरोखरच म्हणजे असं थोडंसं आपणाक एक बोटीत येण्याचा भाग्य मिळता की जास्त अंतर नाही, एक दहा पंधरा मिनटामध्येच आपण बोरिवली वेस्टकडनंच गोराई खाडीकडनं आपण येऊ शकतो. आणि खरोखर म्हणजे आज आम्ही आता सकाळची जरा गेलेले आहो. आता आम्ही गोराई बीचमध्ये आहे बघा. आता याच्यात एक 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 गाडी अशी उतरवून घेतात ते. आता ही मी उतरवते गाडी. हां चला, आता ही माझी गाडी मी उतरवलेली आहे. ओके, निघाले निघाले निघाले. हां, आता आम्ही इकडनं निघालो ते थेट आपण एका वेगळ्या विश्वाकडे निघालेलो आहो. कारण का तर हे बघा, हे आम्ही आता इलो विश्व म्हणजे जगातील मेडिटेशन सेंटरवर आपण इलेले असो. आणि तर असा म्हणजे पागोडा, तर हा बोरिवलीमधला एक पागोडा सेंटर आहे, म्हणजे जगातील मेडिटेशन सेंटर. आणि ह्या बघण्यासारखे आहे. ह्याच्यात बघण्यासारखे म्हणजेच काय तर हे हे पहिले आपली खाली चेकिंग होता, सगळे आपले बॅग वगैरे तपासले जातात आणि त्याच्यानंतर आपणाक वरती पाठवलं जातं. आणि खरोखर म्हणजे जर एक वास्तुकला बघूची असत तर आपणाक काही बघूक मिळता. हे जरा असं फॉरेन कंट्री दिल्यासारखं वाटतं आपणाक, जरा वेगळे वास्तू हे बांधलेले आहेत आणि खरोखर छान, एकदम शांत आणि एकदम खरोखरच म्हणजे थंड वातावरण आणि कसलंच आवाज नाही, कसलंच हे नाही, नाद नाही, कर्कश कशाचं नाही, आवाज नाही, काय कशाचं काय. आणि बघा किती स्वच्छ सुंदर असं हे परिसर हा. ह्याच्यात दिल्यानंतर असं वाटतं बघा आपण काहीतरी बाहेर परदेशात दिल्यासारखं असं वाटतं. आणि खरोखरच इकडे येताना जे येणारे लोक असतात पर्यटक, ते पण एक शांत होतात. हे आता आपण इलेलं याच्या आतलो भाग बघा, हे का खरी पण खांब लावलेलो नाही, हे अधांतरी पूर्ण हे जो घुमटा खूप मोठा एरिया आहे, म्हणजे याच्यात हजारो लोक आतमध्ये एका वेळेस बसू शकतो असा. हे मध्ये अशोक चक्राचं हे सिम्बॉल काढलेलो आहे आणि खूप छान बांधलेला, खूप उंच आणि खूप मेडिटेशन सेंटर आहे. मेडिटेशन केलं जातं, म्हणजे एक शांततेत बसूनही इकडे मंत्र वगैरे म्हटले जातात किंवा शांततेत आपण मन चिंतन केलं जातं. हे बघा, हे सगळे बसलेले आतमध्ये असत लोक आणि हे केले जातात. हे बौद्ध भिक्षुक वगैरे आतमध्ये बसलेले आहेत आणि त्यांचं काम चालू आहे. एकदम शांत बघा किती मस्त. हे बाजू गेल्यानंतर हे धम्मचक्र लावलेला आणि धम्मचक्र बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोटेट होतं, फिरता, म्हणजे किती विचार करून काय काय बनवलेला बघा. आणि ही आमची फॅमिली आहे, आम्ही फिरायला गेलेलो आहो आणि खरोखरच म्हणजे एक वेगळ्या दुनियेत गेल्यानंतर कळला की बघा हे कसा ही दुनिया कशी आहे ती बघा. हे एवढा उंच बांधलेला ना, पण ते मी सांगितलं त्याप्रमाणे खंय पण खांब दिलेलो नाही, फक्त चारही बाजू खांब ते मध्ये खंयच खांब नाही किंवा मध्ये कुठलो कॉलम नाही, पिलर नाही, बीम नाही, काहीच दिलेलं नाही. नुसतं अदांत या घुमटाच्या आकारावर सगळा केलेला. म्हणजे त्या इंजिनियरनी किंवा त्या आर्किटेक्टने किती विचार करून बांधलेला आहे तो विचार करा. म्हणून म्हटलेला की जागतिक दर्जाचा ह्या मेडिटेशन सेंटर हा. आणि बघा कसं मस्त डिझाईन केलेला, याच्यावरची नक्षीकला बघा, म्हणजे बघितल्यानंतर असं समाधान वाटतं. वेगवेगळ्या छटामध्ये एकदम मस्त की बनवलेला आणि खरोखर भारी आहे. साईडला फक्त त्याच्या खांब आणि खांबांवर किंवा त्या भिंतीवर बघा व्यवस्थित, म्हणजे जसं तुम्ही खालून बघतात येताना सुरुवात करताना जशी इमारत पुढे पुढे पण तशी दिसतं बघा. आणि भारीच केलेला ह्याच्यामध्ये एकदम, म्हणजे या परिसरात गेल्यानंतर आतमध्ये कुठलेही गोंगाट नाही किंवा कोणाक आपणाक बोलताना पण आपण विचार करतो, कारण आतमध्ये जर एवढी शांतता तर आपण तरी का बोलायचा. तर इकडे असं एक गार्डन बनवलेला आणि छान गार्डन. या माझे दोन भाऊ उभे आहेत, ते पण इकडे फिरायसाठी गेलेले आहेत आणि ते पण दाखवतात इकडेचा परिसर. हा एक मस्त की गार्डन केलेला. त्यानंतर वॉटरफॉल्स, म्हणजे इकडे पाणी बघा वॉटरफॉल्स केलेला, म्हणजे लहान मुलं किंवा आपल्यासाठी पण इकडे एक बघण्यासाठी, त्या आतमध्ये फिरण्यासाठी नाही, पाण्यात जायचं ना आपण, बाहेरच बघायचा. इकडे बघा याचा मस्त कारंजे वगैरे केलेले आहेत. आणि बघा त्याच्या मागे, कारंजेच्या मागे एक मूर्ती आहे, त्या मूर्तीमधनं पण बघा कसा पाण्याचा त्यांनी फ्लो केलेला होता, पाणी स्प्रे केलेला. म्हणजे छान असं बघितल्यानंतर ना म्हणजे वेगळ्या काहीतरी दुनियेत आपण येल्यासारखं वाटला. आपण नॉर्मल गार्डनमध्ये जातो त्यापेक्षा वेगळा आहे बघा. हे नक्षी का काम कसं केलेलं आहे बघा, किंवा याची बांधणी कशी केलेली आहे, याच्यावरची डिझाईन कशी केलेली आहे बघा. की आपण एखाद्या जापान किंवा अशा कुठल्या तरी क्षेत्रात गेल्यासारख्या. आणि बघा तुमका दिसतं याच्यात सुंदर, हे बघा बौद्धांचे हे वगैरे मूर्ती वगैरे व्यवस्थित केलेली आहेत आणि छान बौद्धांची मूर्ती बांधलेली आहेत. आणि इकडे एक घंटानाद केल्यासाठी घंटा मोठीच्या मोठी घंटा ठेवलेली आहे आणि ती लाकडाच्या ठोकळ्याने वाजवची आहे. त्यानंतर आता आम्ही हे परतीच्या प्रवासात निघालेले आहोत. खरोखर बघा इमारती किंवा इकडचे जे पुतळे वगैरे असं बनवलेले. आता हे बघा ही कशी तुमका दिसता इमारत कशी बांधलेली आहे, म्हणजे खरोखर बघण्यासारख्या. म्हणजे आपण नॉर्मल बाकीच्या गोष्टी जे जेवढं रस दाखवतो त्यापेक्षा आता आम्ही इकडनं प्रवास करून आम्ही आता परतीच्या प्रवासात निघालेलो आहोत. आता आम्ही हे इकडनं आता पुन्हा खाडीतनंच आमच्या बोरिवली वेस्ट साईडला आम्ही निघालेलो आहोत. असं आम्ही थोडक्यात तुमका प्रवास करून दाखवलेलो आहोत. आणि खरोखर सगळ्यांनी या बघा, मस्त बघण्यासारख्या.